चाललो घरी, बाजारला जायचंय म्हणून. गबाळ सगळं गुढाळलं हो का, जार ही सगळं संगत असतं. इकडं कोथमीर बांधली या, तीनशे पेंडी बांधली या आणि इकडे चारशे काढून ठेवली या. आता ह्यातली पण शंभर घरी न्यायची या,
हम्म.
ही मार्केटला न्यायची. शंभर मोजलेली का?
मरून तिकडे कमी नाही जास्त.
तसं कमी जास्त होईल ना,
होय ना, मग काय त्याच
पण इकडे विकायला
होय ना.
बापू गाडी नाही पडत तुमची.
नाही ना.
नाही.
झाले असते का शंभर पेंड्या? हम्म
अण्णा हे धर हात लाव.
येत आहे का?
बांधा. हम्म जास्त कमी होत्याल बास झालं. ही शंभरच्या वर होईल,
अगं ही बी गेलं पाहिजे ना.
शंभरच्या वर होईल ना, मग जास्त कमी होते.
बस.
आणि उद्या कसं जायचं मग?
हम्म?
उद्या कसं?
अगं आपण दोघं या.
नाही ही माळ
दोन जाग्या दोघांनी ऐकायची मग.
आता ही बस अण्णा.
बास अण्णा. चला आज सूर्य कुठेही काय जायचं आत्या?
इथंच मांडायची का हे? जायचं कोण घेऊन?
तो बाद झालं म्हणताय आणि वरवर म्हणताय. असू दे की माघारी आणू, जास्त कमी असावा त्यातलीच काढताय वरवर ना.
बर, हा हा. हा धर अण्णा धर.
आत्या लागल्यात फोन. त्यांना न्यायची म्हणल्यावर ही अशीच कणसं लागतात होय आत्या?
मग काय मोठीच लागते
असली मोठी कणसं लागतात.
कारण
डबल डबल पीक निघलं ना आता वाटतंय काय हरभरा पण येतोय का काय काय माहिती.
टिबल येतोय काय?
<laughs> होय आत्या, हरभरा पण येतोय, हसाय सुद्धा येणार इतकं होट दुखायला लागल्यात.
टिबल येईन ना.
सकाळपासून कोथमीर काढतोय, सातशे पेंडी बरोबर काढली होय.
हो हो
चालू घरी आता. कुठेही काय जायचंय? सूर्यनगरीत ना का संसरला?
हा सुरू नाही.
सूर्यनगरीत जायचंय. चला आता संध्याकाळपर्यंत उली उली <coughs> कसं कसं
आणि मग त्यातलीच पेंडी भरून होती
किती मी म्हणत होते थांबा मी शंभर मोजते, तर त्यांनी मला मोजून पण नाही दिले. असू दे आता काय. चला तुम्हाला आमचा एकदा गहू झलक दाखवते आमच्या गावाची.
मोजून नाही ना दिली, मोजूनच नाही ना दिली.
गेलं वज घेऊन.
पाईपलाईन टाकायची आणि खोल तर लय खाल्लं या.
अरे पाईपलाईन टाकायची कसली काय माहिती आता. मला वाटतं ते ह्याचं पाणी आलंय काय आता? हो का आमचा गहू लय गव्हाला पाणीच लय झालं मस्त पैकी. बरोबर अर्धा एकर आहे.
याला घालून जावं लागतं या.
हा
ना आता खालतं यावं लागलं त्या ह्याच्या पशी पाय.
देशी तोंडापाशी.
जाया.
हा
चला आता जातो घरी. तिकडं पाईपलाईन उकारली, जेसीबी ही दिसते हो का.
काय रस्ता वाचला ना
हा जाऊन द्या. हा इकडं आहे ऊस.
गेलं का ते?
बापू तिथंच थांबल्यात, काय माहित गाडी निघते का नाही.
थांबलं का?
हो
आपल्याला तिकडून जावं लागेल.
काय माहिती आता जावं लागणार आहे इकडूनच.
माझं लगेच बिझनेस होती का ना.
हम्म. आलू पण आणि ही छान अशी कोथिंबीर लावून ठेवली का तर ही सकाळ मार्केटला न्यायची. हो का. आणि आत्यान बापू तिथं शेतात राहिलेलं ना तीनशे पेंडी ती काय गेली सूर्यनगरीत. पटापटा पटापटा या आणि सूर्यनगरीतली ताजी ताजी कोथिंबीर घेऊन जावा. छान असं हो का कशी मस्त लावून ठेवली अशी का तर व्यवस्थित राहील त्याच्यामुळं. आणि कुठं जायचंय काय माहिती, आत्या बापू गेली आणि गुरांना खायला टाकायचंय. हाय थोडासा टायमिंग पण वराटत्या ते आवरते काम. लवकर छान असं. थांबा मला चप्पल घालू दे.
अंधार पडला. मम्मीने तर मग तुम्हाला काय काय केलं ते सगळं दाखवलंच. काय करायची भाजी?
भाजी होय शिमला मिरची
कसली मोकळीच ना?
मोकळी नको,
का? आजीला सांगितलं मी वडापाव आणा.
मोकळी सांगितलंय का? मोकळी म्हणले,
चपात्या आहेत ना सकाळच्या, मला चपात्याच गरम कर.
मोकळी म्हणले की बापू खवायचं बापूला, म्हणून म्हणलं थोडं थोडा रस्सा करावा. सारखं मोकळं भाजी म्हणल्यानंतर मग भाकरी आणि भाजी, हम्म भाकरी करायच्या म्हणल्यावर मग आता छान तळून घेते मिरची. कढीपत्ता टाकलाय, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मीठ, तेल टाकले. तेलात चांगली भाजून घेतली ना लगेच शिजते म्हणजे मस्त पैकी असं छान. शेंगदाण्याचा कुटही करून ठेवलाय. मसाला परत नंतर न मसाला टाकायचा. सगळं काम आवरलं बाहेरचं. छान संध्याकाळ झालेली आहे, सायंकाळची वेळ. दिवाही लावून देवाचा मस्तपैकी. आता म्हणलं भाजी शिजाय घालाव, नंतर धार काढाय जावं, परत नंतर धार काढून आल्यावर मग भाकरी करायच्या. वर शिजती भाजी. आते आजीन बापू पण येतात तवर. सूर्यनगरीला एकाय गेल्या तर आता काय माहिती हिडू तर किती वाजतात आणि किती नाही. तवर आजीन त्या घरी यायच्या आपल्या.
हम्म, आठ वाजता तर घरी येतात आणि आपला व्हिडिओच आठ वाजता तर जातो.
आठ साडेआठ वाजता घरी येतात. पण नाही, ज्या बऱ्याच जणांना माहिती झालं या आजीन बापू सूर्यनगरीत काय जातात ती बरोबर माणसं तिथे जाते, ती व्हिडिओ बघायच्या आधी जाते ती, त्यांना माहित झालंय ते. बरं जण आता आणि आजीला विचारतात पण आम्ही बघितली होती तुम्ही रानात भाजी ही काढत होता म्हणून, सांगतात पण आजीला जाऊन.